शुभ सकाळ मंडळी, मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सरत्या वर्षाला निरोप. तर आजची तारीख आहे तीस. आपला ब्लॉग उशिरा वगैरे होऊ शकतो. तर ना सकाळी मी फिरून आले तर बघा अंधारच आहे अजून, एवढा पण नाही उजाडला, पण अंगण झाडून सडा टाकून झालेला आहे आणि एवढा दिवस अजून निघायलाच आहे, म्हणजे अंधारच आहे. तर बाकी सगळेच असे फिरायला जातात सिटीमध्ये, तर जवळपास सगळेच लोक फिरायला जातात म्हटलं तरी चालते. आणि वातावरण पण बघा कसं आहे. जेव्हा पण नवीन वर्ष लागणार असतो, जुना वर्ष संपणार असतो, त्यावेळेस असंच वातावरण असते. मी तर आता अनुभवते असंच वातावरण असते. पाऊस येण्याची शक्यता असते. तर आज खूप जास्त आभाळ वगैरे आहे, पण पाऊस नाही आला दिवसभरामध्ये. तर आता माझं अंगण बिंगण झाडून झालेलं आहे, सडा टाकून झालं. त्यानंतर मी ब्रश करते. ब्रश केल्यानंतर मी रांगोळी टाकते. ब्रश करायच्या आधी मी रांगोळी नाही टाकत, ब्रश वगैरे करायचं नंतरच रांगोळी टाकायची. आणि घरात बघा सगळे झोपलेले आहेत, खाली पण अंथरून टाकलेला आहे. आणि आता नंतर मी माझी कामं करणार. इथून झोपलेले झोपलेच असणार आणि आपण आपले कामं करायचे. तीस तारीख आहे आजची, तर दोन दिवस बाकी आहेत फक्त नवीन वर्ष लागायला. आणि तीस तारीख म्हणजे मंडे. तर आज होते रुद्रांशच्या शाळेमध्ये गेम. तर वेगवेगळे गेम होते, मुलांचे पण वेगवेगळे गेम होते आणि मुलांच्या सोबत मम्मी लोकांचे पण गेम होते, म्हणजे आई वडिलांचे पण गेम होते. पण सगळ्या मम्मीच आल्या होत्या, वडील नव्हते आले. आता वडील तर काही दिवसाला जॉब असते, नोकरी असते, काम असते, कामधंद्यावर जातात आणि आपण गृहिणी घरी असतो. ते ते गेले होते, सगळेच कंपल्सरी नव्हते आले, पण सगळ्यांनी जायचं होतं, पण काही आले नव्हते. ज्यांना जमेल तसं गेले होते. मी तर गेली होती. सकाळी ब्रश झाल्यानंतर गरम पाणी प्यायची मला सवय आहे, तर गरम पाणी आणि आंघोळ झाली. आंघोळ झाल्यानंतर तयारी. तर तयारी काय असते, थोडंसं आता थंडीचे दिवस आहे तर बॉडी लोशन वगैरे लावायचं. आणि चेहऱ्याला मी नेहमी आंघोळ केल्यानंतर किंवा चेहरा धुतल्यानंतर ॲलोवेरा जेल लावते. मग तो कुठला पण असो, साधा असो किंवा पतंजलीचा असो, तर ते. आणि केस विचरून घेते. तर अशा पद्धतीने चला झाली माझी तयारी. आणि आंघोळ केल्यानंतरची तयारी अशी असते नेहमीप्रमाणे, साधी सोपी सिंपल. केस विचरली, टिकली लावली की झाली आपली फुल तयारी. आणि स्वयंपाक वगैरे पण सगळं आवरलेलं आहे, करून झालेला आहे. स्वयंपाक केल्यानंतरच मी आंघोळीला लागली. म्हणजे कसं सकाळची, आता थंडीच्या दिवसामध्ये सकाळची वेळ लवकर होते, मग ग गडबड वगैरे होते, म्हणून मी कामं झाल्यानंतरच आंघोळ वगैरे करते. आणि तुम्हाला दाखवते रुद्रांश काय करतो. उठल्या उठल्या लागला मुलगा अभ्यासाला, अभ्यास करतो आपला. त्याचं काही पेंडिंग अभ्यास आहे तर तोच करत बसला. पाणी आलं म्हणजे नळ आला तर मी पाणी पण भरून घेतला. डायरेक्ट नळ कोणी पण चालू केलं तर मग आपण भरू शकतो. आणि थोडंसं लांब जावं लागते मोटर चालू बंद करायला, मग कोण जातो, कोणी पण चालू केलं की भरून घ्यायचं. नंतर राहिली आपली देवपूजा. ताजा पाणी भरल्यानंतर तुळशीला, सूर्यदेवाला जल अर्पण करण्यासाठी ताजा पाणी. त्यानंतर आज मी देव पण धुतले होते.
तर माझ्याकडे भैया पावडर आहे, त्याच्यानेच मी देवाच्या मूर्त्या, तांब्याच्या, पितळेच्या भांडे ते त्याच्यानेच साफ करते. चांगलं होऊन जातं पटकन झटकी पट. भैया पावडर असो किंवा पितांबरी असो, हात तेवढे आपले काळे होतात. तर थोडंसं कपडे धुवायच्या साबणाने धुतले तर साफ होतात, पण भांडे झटकीपट होऊन जातात घाई गडबडीमध्ये, काहीतरी सोल्युशन असेल तर. तर आता मी देवपूजा करून घेते. देवपूजा करायच्या आधी मुलाला तयार करून देते, त्याचा डब्बा वगैरे भरून देते आणि उरलेल्या टायमामध्ये आपण देवपूजा करायची. देवपूजा झाली की लगेच त्याला शाळेची व्हॅन येते की काय म्हणून तिकडे घेऊन जायचं. तर देवपूजेला आज फुलं पण मिळाली होती. कधी फुलं भेटतात कधी नाही भेटत. जर आपण लगेच लवकर उठून गेलो तर आपल्याला फुलं भेटतात आणि आपल्या आधी कोणी गेलं असेल तर पूजेला फुलं भेटत नाही. तर माझं कंपल्सरी असं नाही की रोजच फुलं असली पाहिजे देवपूजेला, नशिबात असली तर मिळतात. कारण इथे आम्ही राहतो तिथे तर फुलझाडं नाही आहे, दुसऱ्यांच्या इकडूनच आणावं लागतो. आणि तोडणारे कितीतरी लोकं असतात. एक झाड असतो आणि एका झाडापासून फुलं तोडणारे बरीच लोकं असतात. ज्यांच्या नशिबात त्यांनाच फुलं मिळतात. रुद्रांश गेला बघा शाळेत. त्याच्यानंतर माझी राहिली वगैरे कामं असतात ती करायची. एकदा का मुलं शाळेत गेली, जे ते आपल्या आपल्या कामावर गेले की आपण मोकळे. आपल्याला जी काही कामं असतील ती नंतर आपण करायची, असं प्रत्येक गृहिणीचं असते. सकाळचीच तेवढी वेळ घाई गडबडीची असते. आणि मी कपडे भांडे करणारच होती, तितक्याच पार्सलवाला आला. तर आमच्याकडे ना पाच सहा वर्ष सहा वर्ष झाले ती घड्याळ होती आधीची, पण माहीत नाही नवीनही सेल टाका तरी तिच्यामध्ये काही बिघाड झालं असेल तर नवीनही सेल टाकलं तरी ती बंदच असते. तर म्हटलं आता ही बंद बंद घड्याळ ठेवणे काही बरोबर नाही, सारखं मोबाईलची टायमिंग पाहावा लागतो. म्हणून मग मी ऑनलाईन ऑर्डरच केली होती ही घड्याळ आणि खूप छान आहे. गणपती बाप्पाची सोंड आहे बघा, गणपती बाप्पा दिसतात आणि खूप छान आहे. हलकी फुलकी आहे दिवाल घडी, पण खूप छान आहे, मला तर आवडली आणि खरंच छान आहे. तर ही मला कितीला बसली, एकशे साठ रुपयाला बसली, मापातच आहे नाहीतरी. तर ऑर्डर केला होता मी आणि आज मला रिसीव झाला. आणि आज घाई पण होती जरा मला की रुद्रांच्या शाळेत गेम आहेत, त्याच्यामुळे तिकडे जायचं आहे, तर पटपट आवरायचे आहे. आणि सकाळची वेळ कशी लवकरच होऊन जातो, आपल्याला कळत पण नाही की लगेच अकरा बारा वाजून जातात. आणि अकरा वाजेपासून त्याच्या शाळेत गेम होते. तर ही बघा अशा पद्धतीची आहे घड्याळ. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आम्ही राहतो इथून दोन अडीच किलोमीटर त्याची शाळा आहे. आणि रुद्रांशच्या पप्पांना मी फोन केला की मला घेऊन जाता का, रुद्रांशच्या शाळेत सोडता का, तर ते म्हणाले मी बिझी आहे, मी काही येऊ शकणार नाही. मग मी काय पायी पायी गेली आपली, म्हटलं जाऊ दे थोड्याशा लांब जाईपर्यंत आपला व्यायाम तरी होऊन जाणार. मग मी काय पायी पायी गेली आणि थोडासा शॉर्टकट रस्ता आहे तिकडून गेली आणि पोहोचली रुद्रांशच्या शाळेमध्ये. तर गेम चालू झाले होते आणि कसं सगळ्या पॅरेंट लोकांना जायचं होतं, पण बरेच लोक आले नव्हते. पण ते पण बरोबर वाटत नाही, काही मुलांचे आईवडील येतात आणि काही मुलांचे येत नाही. मग मुलांचा चेहरा पण पडतो, लहानसा चेहरा करून बघतात बिचारे, त्यांना वाटतं की यांचे आईवडील आले किंवा मम्मी आली, त्याचा पप्पा आला आणि आपले का नाही आले. मग म्हटलं आपण असं पण घरीच राहतो, आता रिकामा वेळ होता, सगळे घरातली कामं वगैरे आवरली, नंतर रिकामा वेळ होता आणि मग मी गेली रुद्रांशच्या शाळेत. तेवढंच त्यांना मोटिवेट होते, मुलांना छान वाटतं नाही का. तर गेलो होतो आम्ही आणि वेगवेगळे गेम्स होते, सुई दोरा होता, बॉलचा खेळ होता, संगीत खुर्ची होती, रनिंग होती आणि परत बरेच असे खेळ होते त्याच्यामध्ये. आणि मुलांचे तर होते तर होते, नंतर आई वडिलांचे पण होते, पण वडील तेवढे नव्हते आले, फक्त आई आईच लोक आले होते. तर आयांचे पण गेम होते आणि खूप दिवसानंतर धावायचं वगैरे असे गेम खेळून वेगळंच वाटलं, वेगळं म्हणजे छान पण वाटलं आणि तेवढेच हातपाय पण दुखतील, आता काही वाटत नाही, रात्री तर वाटेल नंतर दुखणं किती भरला ते, कारण धावायचं जास्त होतं, धावायची गेम जास्त होते त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे. तर बरेच असे कॅ वेगवेगळ्या कॅटेगरीचे गेम होते जे की बऱ्याच वर्षानंतर बऱ्याच दिवसानंतर खेळायला मिळाले. खरंच असे गेम आपल्याला पण आपल्याला पण चांगले वाटतात असे गेम कधीतरी खेळायला. सरत्या वर्षामध्ये खेळ होते आणि नवीन वर्षामध्ये येणाऱ्या नवीन वर्षामध्ये त्यांच्या शाळेत गॅदरिंग आहे.
रुद्रांसाठी आणली बघा नवीन बॉटल, पाणी पण भरून झालेली आहे आणि ते टेम्परेचर दाखवते. तर रुद्रांश म्हणतो टेम्प्रोमाइज, टेम्प्रोमाइज म्हणतो. आता माहीत नाही, बाजूच्या मुलांनी आणली तर त्याला तशीच पाहिजे होती आणि त्याची तीच पाहिजे होती. बापरे, किती दोन तीन तास त्याने गोंधळ घातला. त्याच्यानंतर म्हणजे परवाच्या संध्याकाळी खूप गोंधळ घातला, कसं तरी आम्ही मनवलं आणि ऑनलाईन पण दाखवल्या, तिथे पण बऱ्याच महाग होत्या ऑनलाईन, तीनशेच्या पुढे होत्या आणि दुकानामध्येही आम्हाला दोनशे सत्तरला मिळाली. तर दोनशे सत्तरमध्ये मी अडीचशेच दिले, अडीचशेला द्या म्हणाले, तर त्यांनी दिलं ही बॉटल. तर असं असते मुलांचं, त्यांच्याकडे जसं बघितलं तसंच पाहिजे असते मुलांना. इथे तर पाणी एक ग्लास पण नाही मावत, एवढं कमी स्पेस आहे याच्यामध्ये. पण आता काय पाहिजे होती तर घेतली. आणि सोबतच भांड्यांच्या दुकानात गेली होती तर ही घंटीसुद्धा आणली. तर ही घंटी दीडशेला म्हणत होता, पण मी एकशे वीसला मागितलं आणि दिलं त्यांनी. माहीत नाही, माझ्याकडे तीन घं तीन चार घंट्या झाल्या. रुद्रांश जेव्हा लहान होता ना तर असं खेळून खेळून फोडून टाकत होता, असे इथून दोन तुकडेच करत होता. अशा माझ्याकडे दोन घंटे आहेत. आतापर्यंत मी जाऊ दे म्हणत होती, आहे त्याच घंटेने पूजा करत होती, पण म्हटलं आता घेऊन टाकूया, लगे हात काय होते, एक वस्तू आपल्याकडे अजून भर पडेल एका वस्तूची आणि चांगली पण वस्तू मिळेल. तर खूप भारी आहे आणि चांगली आहे. आणि माझी ना लग्नाची घंटी पण अशीच होती, पण रुद्रांश जेव्हा लहान होता ना त्याला सारखं घंटी खेळायला काय काय खेळायला आवडत होतं, तर तशामध्येच त्याने तोडून टाकलं. मग आता बऱ्याच दिवसापासून घ्यायची इच्छा होती, तर मग घंटी पण घेऊन टाकली आणि रुद्रांशला ही बॉटल पण घेतली. ह्या बॉटलसाठी किती गोंधळ घातलं मुलांनी, बापरे. आणि आज तो नवीन बॉटलमध्ये पाणी भरून घेऊन जाणार आहे, तर तो हॅप्पी आहे, हॅप्पी सॅप्पी हो गया रुद्रांश. तो अभी रुद्रांश को कुछ मिल जाता है, मन में रहता है तो वो हॅप्पी सॅप्पी हो जाता है, असं म्हणतो रुद्रांश, मी हॅप्पी सॅप्पी होतो.
फोटो नाही व्हिडिओ है, अभी व्हिडिओ है, व्हिडिओ.
ऑफिस नाही बाहेर होय. चल रे, चल दादा.
आणि हे जे क्लिप्स आहेत ते दोन दिवसापूर्वीचे आहेत, आई होती त्यावेळेसचे. तर आई आली होती माझी, तर दोनच दिवस राहिली. गॅदरिंग आहे शनिवारी असं म्हटलं तर थांबली होती. तिला म्हटलं थांब, जाऊच नको, एक दिवस थांब, रुद्रांशचे डान्स वगैरे बघून जाशील. पण नंतर कॅन्सल झाली ती गॅदरिंग. मग दुसऱ्या दिवशी काय गेलीच मग ती, कशाला थांबेल, घरी पण कामं असतात शेतीवाडीचे, आपले घरी राहिलं तर कितीतरी कामं, गावी गेलं तर गाव तरच होते आपला. तर आईला म्हटलं चल आजूबाजूची तुला कॉलनी दाखवते. माझी आईच्या माहेर तर ह्याच भागातला आहे आणि हाच तालुका आणि इथच्याच बाजाराला येत होते. पण कसं रोजच्या रोज बराच असा फरक पडतो, बरेच असे बदल होतात. तर इथून सगळं आधी शेती होती म्हणत होती, आता सगळे घरं झाली. तर आईला म्हटलं चल थोडंसं फिरून येऊ, आणि फिरायला आलो. तसं तर यांना व्यायामाची किंवा फिरायची गरज नसते. सकाळ उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्यांचं काम आणि काम चालते शेतकरी लोकांचं, तर वेगळं व्यायाम करायची त्यांना गरज नसते. तर थोडं पण कॅमेरा धर म्हटलं तर तो काही दाखवत नाही, कुठे काय दाखवतो आणि कुठे काय करतो माहीत नाही. थोडंसं म्हटलं माझा व्हिडिओ घे, क्लिप घे, पण त्याने काय घेतलं त्यालाच ठाऊक. आता इतक्यात खूप जास्त थंडी लागत होती, त्यामुळे मी संध्याकाळचं पण ह्या साईडला फिरायला नाही गेली आणि सकाळचं पण अदामदात जात गेली. तर बराच असा बदल झाला. ह्या साईडला आम्ही संध्याकाळी फिरायला जातो, तर इकडे पण आता बरेच घरं बनवायला घेतलेले आहेत. आणि कसं रोजच्या रोज किती बदल होते, एका दिवसामध्ये भरपूर भरपूर बदल होतो. आणि बदल हा तर निसर्गाचा नियम आहे नाही का, बदल नाही झाला तर कसं होणार. चला मंडळी, इथेच मी आपल्या ब्लॉगचा एंड करते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कॉमेंट करा आणि नवीन असेल त्यांनी चॅनलवरती त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ बघत राहा, हसत राहा, आनंदी राहा.